नमस्कार सगळ्यांनाच आणि दसऱ्याच्या निमित्ताने सगळ्यांना दसऱ्याच्या मनपूरक शुभेच्छा. तात्काळ व्हिडिओ बनवण्याचं कारण हाच की सार्वत्रिक निवडणुका नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायत या यांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांनी एक अधिसूचना तीस तारखेला म्हणजे काल प्रसिद्ध केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने गेली की इतकी वर्ष गेली काही वर्ष नगरपालिकाच्या निवडणुका होत नाही, अखेर तो मुहूर्त सापडला आहे आणि नगरपालिकेचा का निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे मतदार याद्यांचा तो कार्यक्रम सुरू झाला आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला म्हणता येईल की पहिला फेज नगरपालिकेचा निवडणुकीचा सुरू झाला आहे आणि मतदार याद्यांचा हा कार्यक्रम आता कशा प्रकारे असणार आहे हे तुम्हाला मी समजून सांगतो. अधिसूचना राज्य निवडणूक आयोगाची प्रसिद्ध झालेली आहे. जिल्हाधिकारी त्या त्या जिल्ह्याचे, आता अर्थात आपल्या रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांचं तसं पत्र नगरपालिका नगरपालिकेला आलेलं आहे आणि ते अधिसूचना नेमकी काय आहे ते तुम्हाला मी सांगतो. ही राज्य निवडणूक आयोगाची अधिसूचना आहे आणि याच्यामध्ये बरेच मुद्दे आहेत, परंतु प्रामुख्याने ज्यांना मतदार यादी जी प्रसिद्ध करायची आहे त्याच्या काही तारखा तारखा आहेत. तर साधारणतः प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणे याची तारीख आहे आठ दहा पंचवीस. प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करण्याची कालावधी आठ दहा पंचवीस ते तेरा दहा पंचवीस. त्याच्यानंतर अंतिम प्रभागनिहाय मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करणे म्हणजे मतदार यादी अंतिम प्रसिद्ध करणे, फायनल करणे, ती तारीख आहे अठ्ठावीस दहा पंचवीस. आणि मतदान केंद्रांची यादी प्रसिद्ध करणे म्हणजे जर खोपोलीची निवडणूक पकडली तर खोपोली शहराची लोकसंख्या किती आणि त्याच्यामध्ये जे प्रभाग आहेत त्या त्या ठिकाणी जे मतदान ॲक्च्युअल ज्या ठिकाणी मतदान होणार आहे, ज्या केंद्रामध्ये होणार आहे त्याची पाहणी असते ह्या सगळ्या प्रशासनाकडून. त्याची यादी प्रशासन जिल्हा पातळीवर निवडणूक आयोगाला पाठवत असतं. तर ती तारीख आहे सात अकरा. आता सात अकरा पंचवीसपर्यंत म्हणजे पुढच्या महिन्याच्या सात तारखेपर्यंत ही सगळी कामं प्रशासनाला करायची आहेत. मतदार याद्या याच्यामध्ये नेमकी काय आहेत, आत्ता जी विधानसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये काही दुबार नावं आहेत, काहींचे पत्ते बदलले आहेत, काहींची नावं चुकीची झाली आहेत किंवा या एक प्रभागाचं नाव दहा प्रभागामध्ये आलं आहे, दहाचं पाचमध्ये गेलं आहे. ह्या ज्या काही बारीक सारीक सगळ्याच ज्या गोष्टी आहेत किंवा काही नावं वगळली गेली आहेत की काही दु दुबार नावं आहेत, ह्या सगळा कार्यक्रम जो आहे हा आत्ता सुरू झालेला आहे. ज्यांना ज्यांना निवडणुकीला उभं राहायचं आहे, ज्यांना ज्यांना जे सगळेच राजकीय पक्षांना मी विनं विनंती करतो आणि प्रामुख्याने जे सगळेच उमेदवार असतील, इच्छुक असतील, ह्या सगळ्यांनी आत्ता जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. नंतर बोंबाबोंब करण्यात काही अर्थ नसतो, कारण एकदा अंतिम यादी प्रसिद्ध झाली की ती फायनल असते. त्याच्यामुळे ज्या काय आपल्या हरकती असतील, सूचना असतील, ह्या सगळ्या आठ दहा पंचवीसपासून तेरा दहा पंचवीसपर्यंत दाखल करायच्या आहेत, सूचना दाखल करायच्या आहेत. जे जे काय आपले आपलं म्हणणं असेल किंवा काही गोष्टी नावांच्या स्वरूपात असतील, मतदार याद्यांच्या स्वरूपात असतील, ह्या सगळ्यासाठी आता पुढच्या आठ दहा म्हणजे ह्या आठ दहा ऑक्टोबर जो महिना आहे आठ दहा पंचवीसपासून तर तेरा दहा पंचवीसपर्यंत तुम्हाला ही जागरूकपणे सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. आता अर्थात प्रशासन कामाला लागलेलं आहे आणि कुठल्याही क्षणी म्हणजे सात अकरापर्यंत प्रशासनाला ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्र बूथ असणार आहेत त्याची यादीसुद्धा द्यायची आहे. म्हणजे सात अकरा म्हणजे सात नोव्हेंबरनंतर कुठल्याही क्षणी आचारसंहिता जी म्हणतो आपण ती लागू शकते. त्याच्यामुळे फार जवळ आलं आहे. जे जे इच्छुक आहेत सगळे राजकीय पक्षातले कार्यकर्ते, नेते, उमेदवार सगळ्यांनी आता काळजी घेणं गरजेचं आहे आणि आपापलं काम त्या अनुषंगाने त्यांनी करणं गरजेचं आहे. तर ही तात्काळ अधिसूचना जी सोशल मीडियासुद्धा व्हायरल झालेली आहे आणि ती आलेली आहे नगरपालिकेकडे. त्याच्यामुळे हा आता काम नगरपालिका म्हणजे राज्य निवडणूक आयोग म्हणजे जिल्हाधिकारी, स्थानिक पातळीवर प्रांत, तहसीलदार आणि आपले मुख्याधिकारी ही सगळी यंत्रणा काम करत असते. त्याच्यामुळे त्यांचं आता काम कार्य सुरू झालं आहे. माझी विनंती हीच आहे तात्काळ व्हिडिओ बनवण्याचं की आता जागरूकपणे दुबार नावं कमी करणे, काहींचे पत्ते बदललेत, काहींची ह्या वार्डातून त्या वार्डात गेलं आहे, अशी जी काही सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्ही जागरूकपणे राजकीय पक्षांनी काळजी घेऊन ह्या या गोष्टीमध्ये हरकती सूचना देऊन आपापली कामं करून घ्यावी. हाच तो काय तो उद्देश. नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता पुढच्या महिन्यात कोणत्याही क्षणी म्हणजे सात तारखेनंतर सात नोव्हेंबरनंतर कोणत्याही क्षणी लागू शकते, हीच काय तो आजची बातमी आहे. पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.